दरोड्याच्या गुन्ह्यात जिल्हा न्यायालयाने नाकारलेला जामीन आकाश राजेश कावरे यांनी खेचून आणला. नगरच्या वकिलांचा डंका – कावरे ठरले आरोपीचे खरे तारणहार. अहिल्यानगरात गाजलेल्या दरोड्याच्या प्रकरणात जिल्हा सत्र न्यायालयाने नाकारलेला जामीन अखेर औरंगाबाद खंडपीठ उच्च न्यायालयाने मंजूर केला आहे. या संपूर्ण प्रक्रियेत सर्वाधिक चर्चेत राहिलेले नाव म्हणजे ॲडव्होकेट आकाश राजेश कावरे. जिल्हा व सत्र न्यायालयात आरोपीचा अर्ज फेटाळल्यानंतर सर्वांचे लक्ष उच्च न्यायालयाकडे लागले होते. आरोपीच्या वतीने बाजू मांडताना ॲडव्होकेट आकाश कावरे यांनी कायद्याचे कलम, घटनात्मक हक्क आणि अटक प्रक्रियेतील त्रुटी अधोरेखित करून न्यायालयाला पटवून दिले. त्यांचा सडेतोड आणि तर्कशुद्ध युक्तिवाद ऐकून न्यायालयाने आरोपीला दिलासा देत जामीन मंजूर केला. न्यायमूर्ती पेडणेकर यांनी दिलेला हा आदेश आरोपीसाठी मोठा दिलासा मानला जातोय. तर वकील आकाश कावरे यांचा हा युक्तिवाद कायदा क्षेत्रात चर्चेचा विषय ठरला आहे. वकिलांनी दिलेल्या जोरदार मांडणीमुळे या प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. आता या निर्णयानंतर आरोपी बाहेर पडला असला तरी पुढील न्यायालयीन लढाई कशी रंगते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. या प्रकरणाने एकदा पुन्हा दाखवून दिले की कोर्टात वकिलाचा युक्तिवाद हा आरोपीच्या भविष्याचा निर्णायक टप्पा ठरू शकतो. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.